हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला आज हो का भावा बहिणीनं दाजीना आका पसाराना पसारा काढला राव. दाजीला तिकडं कामाला लावायचं नाही असं डोक्यात नाही बरं का, म्हणून आज दाजी दाजींनी आपलं काहीतरी काम करत बसलं. त्यांना नाही कामाशिवाय कटत. हे काय सारा पसारा ना पसारा काढला ते ह्याच्यातला.
हो तिकडचा शेड मधला
हा हा ना शेड मधला. आता मलाच बहिणींनी सांगितला होता, पण मी आता एवढी ही आहे का होय, माझंच मला जीव जड झाला होता आणि कवा पसारा काढत बसावा होय,
हम्म.
ठेवावा कुठं ही पंचायत. आता दाजी हाणत्यात बाय लोक लोक मला हितनं आणि हितवर सरायचं म्हणलं की गप्पा गप्पा डोळं जागत्यात, चक्कर येते, चक्कर येते. आता बरं झालं बाय उद्या नवऱ्याला घेऊन जाईन इंजेक्शन घ्यायला. <laughs> आहे ते गाडीवर बसून, नाही तर मला स्वतःलाच गाडी चालवून जावं लागत होतं बाई. भावा बहिणीनो काय सांगावं तुम्हाला, कसे कसे मी दिवस काढले होय, कसं कसं दिवस काढलं मी माझ्या जीवाला माहिती. मला स्वतःला गाडी चालवून जावं लागत होतं दवाखान्याला. हो का, बाजार करायला गेलं तरी मला कस तरी व्हायचं. सगळं केलं नीट न नीट नाटक. हे काही जुनी मोटार बी नीट करून आणून ठेवायची, पण काय पाण्यात ठेवावं लागल तिला पण.
इतकी इतकी पाण्यात ठेवायची.
हा हम्म. आता काय आठ वर्ष बी नाही, आठ नऊ वर्ष नवी मोटार टाकली तर आठ नऊ वर्ष काय नसतंय तिला टेन्शन. हा आता हिलाच आठ नऊ वर्ष काय सुद्धा नाही.
हम्म.
सणकुने चावल्यावाने होतं हे थंडीच्या दिवसात काय होतं, नुसती खाजव आगाची सणकुनी चावल्यावाने होतंय सणकुनी. आणि आंघोळ पांघोळ केली तरी फपुट अंगावर बसल्यावाने <coughs> दिसत. लय अवघड आहे बाया. ही पायप आहे ना पायप, तिथं जोडून द्यावा काय ना, ते जे जुन्या भांड्याचं पाणी नाही का, हा डायरेक्ट तिकडं खाली काढावं काय ना. हा ही ही मोठा पाईप कशाला आणला होता गड्या?
इकडं आणला होता माझं संडास बाथरूम.
हम्म.
आवरला आता सगळं नीटनाटक. भंगार भंगार काढलं का साईडला? भंगार मी इथं चाळणीत काढून ठेवलं होतं की कुठे गेलं? हा भंगारवाला आल्यावर काय होईल? ही टोपे बी ठेवा ह्यातच कॅरेटात, ह्याच्या फॅनच्या पंख्याच्या. पाचशे टाकडन तुकडन पायपीच.
लागत कशाला बी उपयोगी नाही.
ते बाकीचं बंडल ठेवलं का वर?
मग ते
बांधून टाकायचं पॅक मध्ये. लय राडा ह्या पायपांचाच झाला होता आतमध्ये. ते पहिलं काय नव्हतं ना त्याच्यात, ह्याच्यात सामान नव्हतं, मग त्याच्यामुळं काय कसा बी राडा फेकून दिला होता. पायपा एकीकडं दुनिया एकीकडं. आता बघा दाजीने लय भारी केलंय भाऊ बहिणींना तुमच्या. दाखवू दाखवू काय तुम्हाला? चला चला दाखवते दाखवते की तुम्हाला कसं केलंय. हो का, आहे का टकाटक केलंय दाजीने आता टकाटक. हे मसाल्याचं ते घम्याली ही आता काय नाही कॅरेट हा बराबर ठेवली, कॅरेट कॅरेट बी बराबर ठेवली त्यांनी एका एक रचून तिथं. आता काय नाही मसाल्याचा डंक बसवून दिला किंवा काय इथं खुर्ची इथं गिरण, मस्त निवांत बसायचं इथं. आणि दळायची दळणं, कुटायचा मसाला. अजून पॅकिंगची मशीन नाही का, ती पॅकिंगच्या मशीनी ही आहेत ना. आता आपलं मसाल्याचं काम चालू झाल्या, ऑनलाईन मसाला चालू झाल्यावर पॅकिंग बी हिथंच होणार ना, हिथंच व्हायच्यात पॅकिंग.
हे काय इथं हे केलं. वाळत आता आलाय कट्टा पण, म्हणजे अजून चार आठ दिवस वाळू द्यायचा अजून चांगला. जितका वाळेल तितका निबार होईल ना, म्हणजे टेन्शन नाही. मग दनाक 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 चालू होईल मशीन, मशीन चालू होईल व. पहिलं आता भाऊ भाऊ बहिणीनं चूल फील करायची इथं, मी चूल होती इथं केलेली, स्वयंपाक फिपाक करायची. आता काय नाही, स्वयंपाक नाही काय नाही इथं आता. <laughs> आता काय नाही, आता त्या मशनी आहे तर त्याच्यामुळं काहीच नाही इथं आता करता येणार. ते काय दाजींचं बाहेर चाललंय काम, मी बसली इथं. दाखवते तुम्हाला. अजून बराच पसार आहे पडलाय बाहेर. हो का ती मग ह्याच्या वायरी आहेत डिशच्या, त्या ठेवा इथंच.
आता कोण वापरतं डिस आता कोण?
आणि कोण वापरत म्हणजे कवा लागल्यावरच.
अरे डिस आता कोण राहिलं का डिसचं?
हा मग काय डिश नाही वापरत का इमनाला जोडून वा वापरतात का? राहून दे ती वायर
केबल राहिलंय का आता सगळं मोबाईलवरच?
आता बाया. आणि कवा जोडायचंच म्हणल्यावर आता ग बाया, काय बाया नवरा ऐकनाच बाया.
मग अरे कोण डिस वापरते आता?
अहो लय महागायची वायर आणली ती.
मोकार सांगायचं, मोकार.
घेऊन देण्याचं सांभाळायचं.
हा सांभाळायचं ठेवा इकडं वर बांधून. कोण वापरता डिस म्हणजे डिसच वापरते ती लोक. उगा आता ती मोबाईल हे मोबाईलला रिचार्जच नसल्या मग मग काय करायचं?
हम्म.
हं काय हो ती भंगारात राहू द्या ती तसली डबडी डुबडी. इळा आहे का तिथं?
तिकडे जा मग.